अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सोनखांब येथे विश्व आदिवासी गौरव दिन उत्साहात साजरा. सोनखांब येथील पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचालित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सोनखांब येथे शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरीने झाली, ज्यात आदिवासी पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सर्वांचे लक्ष वेधले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री अंकुर मुडे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री मनसुखदादा गावित उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी कुलदेवी आई देवमोगरा माता, भगवान बिरसा मुंडा, खाजा नाईक, तंट्या भील तसेच आईबाबा यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध आदिवासी गाण्यांवर आकर्षक नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. श्री कुमार योगेश खर्डे यांनी आदिवासी दिनाचे महत्त्व सांगितले. त्याचप्रमाणे आयुष गावित आणि शारदा पराडके या विद्यार्थ्यांनीही आपले विचार व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक श्री अंकुर मुडे यांनी भगवान बिरसा मुंडा यांचे जीवन कार्य आणि आदिवासी दिनाचा इतिहास विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत समजावून सांगितला. या कार्यक्रमाला परिसरातील पालक आणि ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री मालजी गावित यांनी केले. सूत्रसंचालन श्रीमती निर्मला गावित यांनी केले. आभार प्रदर्शन श्रीमती प्रतिभा वाकचौरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीमती शारदा पानपाटील, श्री चंद्रकांत मराठे, श्री विलास कदम बांडे, श्रीमती शीतल हंडे, श्रीमती योगेश्वरी पाडवी, श्री दुर्गेश पाटील, श्रीमती स्वाती जाधव, अधीक्षिका श्रीमती रेखा खेडकर तसेच शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.
ऑगस्ट आज जागतिक आदिवासी दिन. मी सर्वांना या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज जागतिक आदिवासी दिन प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सोनखांब या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला आमच्या विद्यार्थ्यांनी गावातून रॅली काढण्यात आली. त्याचप्रमाणे शाळेमध्ये प्रतिमापूजन करण्यात आले व प्रतिमा पूजनानंतर विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषेमध्ये कार्यक्रमाचं या ठिकाणी सादरीकरण केलं. सादरीकरण अतिशय उत्कृष्ट असं होतं आणि खरोखरच आम्हाला सर्वांना ते आवडलं. परत तुम्हाला या नऊ ऑगस्टच्या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.